आज आपण वचन या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. या घटकामध्ये आपण वचन म्हणजे काय, वचनाचे प्रकार कोणते, एक वचन आणि अनेक वचनामध्ये समान असलेले कोणकोणते शब्द, त्यासोबतच बहुपर्यायी नमुना कोणकोणते प्रश्न कसे येऊ शकतात प्रश्नपत्रिकेमध्ये याविषयी माहिती घेणार आहोत. तर वस्तू एक आहे की अनेक आहेत हे कळते त्यास नामाचे वचन असे म्हणतात. म्हणजे एखादा शब्दावरून त्या शब्द हा एक वचनात आहे किंवा अनेक वचनात आहे आपल्याला कळतो. म्हणजे त्या वस्तू किंवा त्या बाबी आपल्याला एक किंवा अनेक आहेत ह्या गोष्टीवरून कळतं, त्याला आपण वचन असे म्हणतो. वचनाचे दोन प्रकार आपल्याला मुख्यतः पाहायला मिळतात. पहिला प्रकार आहे एक वचन. नामावरून एकाच वस्तूचा बोध ज्या वेळेस होतो त्यावेळेस त्याला एक वचन म्हणतात. पान, वही, फळा, डब्बा इत्यादी. एक पान, एक वही, एक फळा, एक डब्बा. त्यानंतर एक वचनामध्ये कोणकोणती सर्वनामे येतात ते आपण पाहू. मी, तू, तो, ती, ते, जे, हा, कोण ही सर्वनामे ही एक वचनामध्ये येतात. दुसरा प्रकार आहे वचनाचा अनेक वचन. नामावरून अनेक वस्तूंचा बोध होतो त्यावेळेस त्याला अनेक वचन म्हटलं जातं. उदाहरणार्थ पाने, वह्या, पुस्तके, घरे इत्यादी. म्हणजेच अनेक पाने, अनेक वह्या, अनेक पुस्तके, अनेक घरे ही अनेक वचनाची उदाहरण. आणि यामध्ये आपल्याला कधी कधी आदरार्थी बहुवचन, आदरार्थी बहुवचन हे वापरावं लागतं. ते जे व्यक्ती खूप मोठ्या पदावर आहेत किंवा खूप मोठं कार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी ते वापरलं जातं. म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी किंवा डॉक्टर अब्दुल कलाम यांनी अशा पद्धतीची ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आदरार्थी बहुवचन आपण वापरतो. यानंतर एक वचन व अनेक वचन समान. काही काही शब्द असे आहेत ज्यांचं एक वचन आणि अनेक वचन हे समान स्वरूपाचं असतं. ते काही नमुना दाखल आपण शब्द पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण पुल्लिंगी शब्द पाहू. पुल्लिंगी शब्दामध्ये दिवस, वार, रोगी, चेंडू, लाडू म्हणजे एक दिवस अनेक दिवस, एक वार अनेक वार, एक रोगी अनेक रोगी, एक चेंडू अनेक चेंडू, एक लाडू अनेक लाडू. त्यानंतर काही स्त्रीलिंगी शब्द आहेत ज्यांचं एक वचन आणि अनेक वचन हे समान आहे. शाळा, घंटा, व्यक्ती, दासी, वधू. एक शाळा अनेक शाळा, एक घंटा अनेक घंटा, एक व्यक्ती अनेक व्यक्ती, एक दासी अनेक दासी, एक वधू अनेक वधू. तिसरा आहे नपुसकलिंगी शब्द. यामध्ये पाणी, दही, सोने, तांबे हे नपुसक लिंगी जे शब्द आहेत हे एक आणि अनेक जरी वापरले तरी तेच राहतात. म्हणून असेच काही शब्द आपण पाहिले की जे एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये समान स्वरूपाचे असतात. यानंतर आपण या वचन घटकावर आधारित प्रश्न पत्रिकेमध्ये येणारे नमुना दाखल काय प्रश्न असतात, त्याचे स्वरूप काय असतं हे आपण पाहणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला येऊ शकतो, एक वचनी शब्द ओळखा. एक वचनी शब्द म्हणजे जो एकच असेल, ज्याला एकच स्वरूप असेल, अनेक स्वरूप नसणार असेल. यामध्ये अनेक अडचणी, अनेक खेळणी, अनेक नाणी, अनेक बरणी होणार नाही तर अनेक बरण्या होईल. <clears throat> म्हणून एक बरणी म्हणजे एक अडचणी, या अडचणीमध्ये एक अडचण अनेक अडचणी, एक खेळणे अनेक खेळणी, एक नाणे अनेक नाणी, एक बरणी अनेक बरण्या होईल. म्हणून यातलं बरणी हे एक वचनी हा शब्द आहे. त्यानंतर अनेक वचनी शब्द ओळखा. फळ, वही, नळ, झळ. यामध्ये अनेक फळे, अनेक वह्या, अनेक नळ, अनेक झळा. म्हणून यातला नळ हा जो शब्द आहे तो अनेक वचनी शब्द आहे. तिसरा प्रश्न आपल्याला असा येऊ शकतो की अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. एखाद्या वाक्य दिलेलं आहे, त्या वाक्यामधलं जो अधोरेखित शब्द केलेला आहे त्याचं वचन आपल्याला ओळखायचंय. वाक्य आहे, आजोबांनी स्वच्छतेचे संदेश समजावून सांगितले. यामध्ये संदेश हा शब्द अधोरेखित केलेला आहे, त्याचं वचन कोणतं आहे ते ओळखायचंय. एक वचन, अनेक वचन, उभय वचन यापैकी नाही. बघा यामध्ये जर आजोबांनी एक संदेश समजावून सांगितला असता तर एक वचन झालं असतं. वाक्यामध्ये अनेक संदेश समजावून सांगितले म्हणून याचं वचन हे अनेक वचन होईल, उभय वचन का होणार नाही? कारण त्यांनी अनेक त्या वाक्याचं जे स्वरूप आहे त्यामध्ये एकापेक्षा जास्त संदेश समजावून सांगितलेले आहे, म्हणून उभय वचन होणार नाही तर ते अनेक वचन. चौथा प्रश्न आहे चुकीची जोडी ओळखा. म्हणजे एक वचन आणि अनेक वचन केलेली जोड्या ज्या आहेत त्यातील चुकीची जोडी कोणती? गाय गाई बरोबर आहे, पुस्तक पुस्तके बरोबर आहे, साल साली बरोबर आहे, माहिती माहित्या. एक अनेक माहिती आणि त्याचं अनेक वचन सुद्धा माहितीच होतं, म्हणून चुकीची जोडी ही माहिती माहित्या हे आहे. आज आपण या घटकामध्ये वचन, वचनाचे प्रकार, वचन समान असणारे शब्द आणि वचन या घटकावर आधारित प्रश्नपत्रिकेमध्ये येणारे बहुपर्यायी नमुना प्रश्न याविषयी माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.